सेलुबाजार येथे एक युवक पुरात वाहून गेला. बचाव पथकाचे युद्ध पातळीवर शोध सुरू. Mangrulpir तालुक्यातील सेलुबाजार येथील गोलू अरुण प्रधान या युवकाने दिनांक 2/9/2024 रोजी सेलू येथील सतीआई जवळील नदीच्या पुलावर पोहण्यासाठी उडी घेतली असता पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने वाहून गेल्याची घटना घडली आहे. सध्या अतिवृष्टी झाल्याने परिसरातील सर्व नदी नाल्यांना महापूर सारखे भरून वाहत आहे. त्यामुळे प्रशासनाने सर्व नागरिकांना नदी नाले ओलांडू नये, सतर्क राहण्याचे आवाहन केले होते. त्यानंतर काही युवक पुराच्या पाण्यात पोहण्यासाठी जातात. सदर युवकांचा शोध घेण्यासाठी दीपक भाऊ सदाफळे यांचे संत गाडगेबाबा शोध व बचाव पथकास पाचारण करण्यात आले आहे, अशी माहिती मिळाली आहे. Mangrulpir चे तहसीलदार शीतल बंडगर मॅडम व तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यावर लक्ष देऊन आहेत.